सर्वांच्या चरणी प्रथम नतमस्तक होतो. आपलं या भागातील ग्रामदैवत शिवा सिद्धेश्वर पावन महादेव मंदिर आणि आज आपल्या वीरशैव धर्म परंपरेप्रमाणे शिवदीक्षा देण्यासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले युवा संत, राष्ट्रसंतांचे उत्तराधिकारी युवा संत गुरुवर्य राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्याही चरणी नतमस्तक होतो. उपस्थित शिवा संघटनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, या सप्ताह कमिटीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, शिवदीक्षा घेतलेले सर्व वीरशैव बंधू भगिनी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनीनो, मी सर्वप्रथम आत्ताच आमच्या भूषण स्वामींनी सांगितल्याप्रमाणे आपल्या या अखंड शिवनाम सप्ताह कमिटी आणि शिवा संघटनेच्या सर्व मावळ्यांचं जाहीर अभिनंदन करतो. आपणही त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. एवढ्या मोठ्या संख्येनं आज या ठिकाणी शिवदीक्षेचा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. गेली 10 वर्षापासून सातत्याने अखंड शिवनाम सप्ताह नामयज्ञ सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. या वर्षीचं विशेष आकर्षण, विशेष वैशिष्ट्य राष्ट्रसंतांचे उत्तराधिकारी आपल्या सर्वांना माहिती आहे. ज्यांनी ज्यांनी आज या ठिकाणी शिवदीक्षा घेतली ते सर्वजण भाग्यवान आहेत की अशा प्रकारे देशामध्ये ज्या मठाला विशेष महत्व आहे, जगद्गुरूपेक्षाही मोठं महत्व राष्ट्रसंत अहमदपूरकर आप्पांच्या गादीला आणि त्यांच्या गादीचे उत्तराधिकारी म्हणून जे धुरा सांभाळत आहेत ते राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांचे उत्तराधिकारी युवा संत गुरुवर्य राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर हे खरं तर मुद्दाम आपल्या बजाजनगरच्या शिवा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या आणि या सप्ताह कमिटीच्या पदाधिकाऱ्यांच्या आग्रहा खातर आवर्जून तुम्हाला दीक्षा देण्यासाठी आलेले आहेत. मला माहिती आहे 3 वाजले, पोटात अन्नाचा कण नाही. सकाळपासून तुमचा उल्हास आणि जल्लोष मी सोशल मीडियावर बघत आलो, कारण मी उस्मानाबादला होतो आणि येताना मलाही चैन पडत नव्हता की लवकर पोहोचलं पाहिजे. पण आमचे अनिल घोडेले असतील, कपिल चिकाळे असतील किंवा आमचे बसू असतील, यांच्या माध्यमातून फेसबुकवर मी आपला हा सर्व सोहळा गाडीमध्ये पाहत आलो. वैभवशाली अशा प्रकारचा हा सोहळा होता. गुरुवर्य राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या उत्तराधिकाऱ्याची भव्य अशा प्रकारची शोभायात्रा, धर्माचं रक्षण करणाऱ्या परंपरेतून तुम्ही या ठिकाणी जे शक्ती प्रदर्शन घडवलं, जो जोश आणि जल्लोष दाखवला आणि त्या जोश आणि जल्लोषामध्ये प्रत्येकाच्या गळ्यामध्ये हा शिवा संघटनेचा रुमाल, स्वाभिमानाचं प्रतीक आपण जे प्रदर्शन घडवलं ते अत्यंत वाखाणण्याजोगं होतं. आणि म्हणून आजचा हा अखंड शिवनाम सप्ताहातला शिवदीक्षेचा सोहळा हा नाविन्यपूर्ण अशा प्रकारचा होता. मला असं वाटतंय जवळपास 200 भक्तांची शिवदीक्षा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. मोठ्या संख्येनं ग्रामीण भागातून राजशेखर महाराज आपल्याकडची बरीचशी मंडळी आहे. नांदेड, लातूर, परभणी, उस्मानाबाद या भागातून आलेली, कामानिमित्त आलेली आपली वीरशैव समाज बांधव या ठिकाणी राहतात आणि त्यांच्यावर पूर्वीपासूनच धर्माचा संस्कार राष्ट्रसंत अप्पांनी केलेला आहेच. इथं आल्याच्या नंतर सुद्धा अत्यंत कडवटपणे आणि स्वाभिमानाने कपाळावर विभूती लावून गळ्यामध्ये इष्टलिंग धारण करणारा हा अत्यंत कडवट अशा प्रकारचा बजाजनगर असेल का रांजणगाव असेल, या परिसरामध्ये आमचा समाज राहतोय. त्यांना शिवदीक्षेचा सोहळा होणं अपेक्षित होतं. अनेक भक्तांची इच्छा होती की आम्हाला अहमदपूरकर अप्पांच्याच गादीकडून दीक्षा घ्यायची आहे, असा आग्रह असणारे बरेच जण होते. आणि मला असं वाटतंय त्यांच्यासाठी आज ही सुवर्ण संधी होती. आणि म्हणून मी उल्लेख केला की आपण ज्यांनी शिवदीक्षा आज घेतली ते भाग्यवान आहात की तुम्हाला राष्ट्रसंतांच्या गादीच्या माध्यमातून शिवदीक्षा मिळालेली आहे. तुमचं जीवन नक्की धन्य झाल्याशिवाय राहणार नाही. आजपासून आपल्या गळ्यामध्ये शिवलिंग दीक्षा घेतल्याच्या नंतर जो इष्टलिंग आहे तो स्नान आणि पूजा केल्याशिवाय आपण पाणी सुद्धा पिणार नाही, यावर माझा विश्वास आहे. खर तर शहरी भागामध्ये शिवदीक्षा देताना आमचे काही गुरुवर्य त्याच्यामध्ये शिथिलता आणतायत, पण मला या ठिकाणी वैशिष्ट्यपूर्ण उल्लेख केला पाहिजे. काही लाजण्याची आवश्यकता नाही, लोकांचं शिका. ब्राह्मणांमध्ये सुद्धा मुंज होते, डोक्यावरचे केस काढतात का नाही? मग तुम्हाला कुठली लाज वाटते? आम्ही धेरडं झालो 40-40 वर्षाची, तर दीक्षेची आमची गाठभेट झाली नाही आणि दीक्षा घेताना डोक्यावरचे केस काढायला आम्हाला लाज वाटते आहे. असाही एक वर्ग आपल्याकडे आहे आणि अशा प्रकारच्या वर्गाला नाराज करायचं नाही म्हणून केस न काढता दीक्षा देणारे गुरु आम्ही पाहतो आहोत. पण इथं मात्र नियमाचं, धर्माच्या तत्वाचं पालन करून डोक्यावरचे केस काढून आपल्या प्रथेप्रमाणे शिवदीक्षा झालेली आहे. खरं पवित्र क्षण आहे हा, अत्यंत महत्वाचा दिवस आहे, महत्वाचा क्षण आहे. पुरुषांनी डोक्यावरचे केस का काढावेत याचं मार्गदर्शन आपल्याला मी येण्याच्या अगोदर गुरुवर्यांनी असेल किंवा भूषण महाराजांनी असेल केलेलं असेलच. आणि म्हणून आपण आपल्या धर्माचं पालन करताना लाजण्याची आवश्यकता नाही. आमचे 40-40 50-50 वर्षाचे धेंड झाले, ज्यांच्या गळ्यात लिंग नाही, ते तिरुपती बालाजीला जाऊन केस काढायला घाबरत नाहीत, लाजत नाही. पण आमच्या धर्माची शिवदीक्षा घ्यायची म्हणलं की यांना लाज वाटते. दुर्दैव आहे समाजाचं. आणि म्हणून आपण स्वाभिमान, तुमचं मी कौतुक यासाठी करतो आहे की आपण आपल्या धर्माचा स्वाभिमान बाळगला. तिरुपतीला जाऊन केस दान देणारे आपल्यातले बरेचसे लोक मी पाहतोय. चीड येते, राग येतो. आम्ही कोण्या कुळात जन्माला आलो, कशासाठी जन्माला आलो आणि काय केलं पाहिजे यावर सुद्धा आमचं लक्ष नाही. तिरुपतीत जाऊन केस काढतात, पण दीक्षेत केस काढायला मात्र स्वामी सोबत वाद घालतात. असेही काही धेंड आपल्याकडे आहेत. आणि म्हणून मी राजशेखर गुरु यांचं आणि भूषण स्वामी आणि आमच्या सर्व टीमचं जाहीरपणे अभिनंदन करेन. ज्यांना शिवा सिद्धेश्वर पावन महादेव मंदिरात दीक्षा घ्यायची आहे त्यांना केस काढूनच दीक्षा घ्यावी लागेल. धर्माचं जे तत्व आहे त्याचं पालनच करावं लागेल. हा नियम, हा दंडक आपण या शिवा सिद्धेश्वर पावन महादेव मंदिरात आपण सांभाळला, तो अत्यंत महत्वाचा मी या ठिकाणी समजतो. वीरशैव धर्मामध्ये 16 संस्कार आणि 19 तत्व आहेत. त्यातल्या 16 संस्कारातला शिवदीक्षेचा संस्कार याला अनन्य साधारण अशा प्रकारचं महत्व आहे. आणि या शिवदीक्षेच्या संस्कारामध्ये आज तुम्ही सर्वजण आपल्या जीवनामधून कृतार्थ होण्यासाठी शिवदीक्षेचा हा संस्कार स्वीकारला. त्यामुळं आज शिवदीक्षा घेतलेल्या सर्व माता भगिनी असतील, आमचे समाज बांधव असतील, यांचं आपणही एकदा टाळ्या वाजवून त्यांचं जाहीर अभिनंदन करूया.
की अत्यंत महत्वाचा क्षण, अत्यंत महत्वाचा संस्कार, 16 संस्कारातला सगळ्यात महत्वाचा संस्कार वीरशैव धर्मामध्ये हा शिवदीक्षेचा संस्कार आहे. आणि म्हणून हा संस्कार आपण घेतला आणि 19 तत्वांचं पालन आपल्याकडून आता होणार आहे, यावर माझा विश्वास आहे. तुमच्या जीवनामध्ये वीरशैव धर्म परंपरेचा अशाच प्रकारचा निश्चय, अशाच प्रकारचा आत्मविश्वास आणि स्वाभिमान आयुष्यभर जागत राहो आणि आपल्या धर्माचं रक्षण करण्यासाठी 12 देवाला पूजण्यापेक्षा आपल्या मूळ देवाला, महादेव हा सगळ्या देवाचा देव आहे, महादेव हा सगळ्या देवाचा बाप आहे आणि आपण त्यांचे भक्त आहोत. म्हणून झाड जर हिरवं ठेवायचं असेल, झाडाला अनेक फांद्या आहेत, झाड जर हिरवं ठेवायचं असेल तर झाडाच्या बुडालाच पाणी घालावं लागतंय. आणि म्हणून शिवदीक्षा घेतलेली मंडळी आज तुम्ही महादेवाचे भक्त आहात हे सिद्ध केलंय. फांदीला पाणी घालून झाड हिरवं राहत नाही, तसं आपल्या धर्मसंस्काराला सोडून इतर कोणते पांडुरंग शास्त्री आठवले, फलाने बिस्ताने, आणखी कोणाकोणाचे नावं मी घेत नाही, स्वामी समर्थ असेल, गजानन बाबा, साई बाबा, हे आमचे देव नाहीत, असणाऱ्याचे जरूर असू दे, आपल्याला त्यांच्याबद्दल काही म्हणायचं नाही. पण ज्या कुळात तुम्ही आम्ही जन्मलो, स्वाभिमानानं आमच्या महिलांना सुद्धा मला विनंती करायची आहे की कुठल्याही स्वामी समर्थाच्या केंद्रात जाऊ नका, घरी बसून इष्टलिंगाचं ध्यान करा. काही गरज नाही तुम्हाला कुठं जाण्याची. तुमच्या गळ्यात तुमचा देव आहे आणि तुमच्या गळ्यातला देव हा सगळ्या देवाचा बाप आहे. त्याच्यामुळं इतरत्र न जाता आपण आमच्या धर्माचं कडवटपणे पालन करावं असं नम्र आवाहन आजच्या प्रसंगी करतो. पुनश्च एकदा दीक्षा घेतलेल्या सर्व माता भगिनी आणि बांधवांचं अभिनंदन करतो आणि अखंड शिवनाम सप्ताह कमिटीच्या खास करून कडवट शिवा मावळ्यांच्या माध्यमातून हा सोहळा गेली 10 वर्ष या ठिकाणी घेतला जातो आहे. महाराज, आमच्या या भागातला जो वीरशैव समाज आहे तो अत्यंत कडवट आहे. भले तो कामगार वर्ग असेल, मध्यम वर्ग असेल, पण स्वाभिमानानं वीरशैव धर्माचं पालन करणारा समाज आहे. स्वाभिमानाने जय शिवाचा नारा देत शिवा संघटनेमध्ये झोकून देऊन काम करणाऱ्यांची.